पायात बूट हाय, डोक्यावर ठाय.
तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना संविधान दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, या संविधान दिवसाचे औचित्य साधून आमच्या सायतोडे गावातील जिल्हा परिषद शाळा नंबर एक या ठिकाणी येथील शिक्षक श्री ढाकणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली लहान चिमुकल्यांचा मजेदार असा कार्यक्रम रंगला आहे. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही या कार्यक्रमाचे सहभागी व्हा.
सर्वांना नमस्कार. माझे नाव आर्वी अंकुश पवार. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सैतवडे नंबर एक. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे.
मी येताना मी तुम्हाला गीत सादर
मी आज इथे छोटूसं एक गीत साजरा करणार आहे.
चला सुरू.
मला बाई राती सपान पडलं, मला बाई राती सपान पडलं, भारतरत्न भीमाचं, संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसला रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काय इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बूट हाय, डोक्यावर ठाय, पायात बूट हाय, डोक्यावर ठाय, युरोपियन दिसतोय सुट्टात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाच्या भोवती जमलाय तांडा, रथाला लावला निळाचा झेंडा, रथाला लावला निळाचा झेंडा. निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय, निळे निळे लोक हाय, त्यात भीम एक हाय, कोणत्या मध्ये गणगोत्यात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात.
खूप छान.